walmik karad अखेर शरण. पुण्यातील सीआयडी मुख्यालयात स्वतःच्या गाडीने झाला हजर. तीन तास कसून चौकशीनंतर पोलीस कराडला घेऊन केजमध्ये दाखल. कोणताही दबाव न मानता कठोर कारवाई करण्यात येईल, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. प्रवेशाच्या कागदपत्रांची माहिती एका क्लिकवर. सीईटी सेलकडून संकेतस्थळात नवे बदल. निराधार श्रावणबाळचे पैसे थेट खात्यात जाणार. कालापव्यय टाळण्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे आदेश. पंधरा निष्पापांचे बळी घेणारी नीलकमल राजबंदर किनाऱ्यावर विसावली. भिवंडीमध्ये विवाहित मुलीकडून वडिलांना मारहाण, गुन्हा दाखल. विशाल गवळीचा आठ गुन्ह्यांतील जामीन रद्द करण्याकरिता पोलिसांचे प्रयत्न. कायदेतज्ज्ञ साशंक यांचा फाशीच्या शिक्षेसाठी प्रयत्न करण्याचा सल्ला. पुजाऱ्यांच्या मानधनावरून आप भाजपात वाघयुद्ध. विधानसभा निवडणुकीत पोस्टरवारला फुटले तोंड. मुलीच्या डोक्याला बंदूक, आईने वाचवले प्राण. माझगावमध्ये व्यावसायिकाच्या घरात थरार. जम्मू काश्मीरमध्ये तापमान शून्य अंशाच्या खाली. दिल्लीत धुक्यासह थंडी. मुंबई गोवा महामार्गाचे काम यंदा पूर्ण होणार, खासदार सुनील तटकरे यांचा दावा. suresh dhas, संदीप क्षीरसागर यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. धनंजय मुंडे यांना बिनखात्याचे मंत्री ठेवण्याची केली मागणी. मी दोषी आढळलो तर शिक्षा भोगण्यास तयार, वाल्मिकी कराडने शेअर केला व्हिडिओ. सरपंच Santosh Deshmukh यांचे कुटुंब दहशतीत, पोलीस संरक्षण द्या, जरांगे यांची मागणी. राज्यातील अठरा I A S अधिकाऱ्यांना पदोन्नती. डॉक्टर कारंजकर राज्य वित्तीय महामंडळात. विठ्ठल रुक्मिणी मंदिरास वर्षभरात चोपन्न कोटींचे दान मिळाल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांची माहिती. डिसेंबरच्या धान्यापासून शिधापत्रिकाधारक वंचित. राज्यातील चोवीस लाख जणांना फटका. धान्य वितरणासाठी मुभा देण्याची मागणी. महिलांकडे चोवीस हजार टन सोने. अमेरिका, रशिया, युरोपातील देशांच्या एकत्रित तुलनेत अकरा टक्के अधिक. प्रक्षेपकाचे होणार शंभरवे उड्डाण. श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रात तयारी. दोन उपग्रह अंतराळात एकमेकांना जोडणार. विम्यासाठी रचले आपल्याच मृत्यूचे नाटक. स्मशानभूमीतून मृतदेह बाहेर काढत ड्रायव्हिंग सीटवर ठेवत जाळला. अहमदाबादमधील धक्कादायक घटना. पाचशे कोटींच्या स्कॅममध्ये सहभाग असल्याची भीती घालत वृद्धेला सव्वा कोटींचा गंडा. सोयाबीन खरेदी नोंदणीस सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. पणन मंत्री रावल यांची आढाव्यानंतर घोषणा. तर कांद्याला रास्तभाव देण्यासाठी पुढाकार. महापालिकेच्या निवडणुकीनंतर Ladki Bahin Yojana बंद होईल, ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांचा दावा. पंधराशे रुपयांच्या बदल्यात बहिणींच्या घरात दारुडे. लाडकी बहीण योजनेवरून राऊतांची अजित पवारांवर टीका. पीएम पीक विमा योजनेतील घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी होणार, दोषींवर होणार कारवाई. पीक विमा घोटाळा उच्चस्तरीय चौकशी, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा.